हाडगळे परिवारातील सर्व सदस्यांनी या ठिकाणी हरिकीर्तन करण्याचं आयोजन केलं, नियोजन केलं, सेवा करण्याची संधी आम्हाला दिली, म्हणून हाडगळे परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. माई बापा हो, कैलासवासी तात्याराम भाऊ हाडगळे हे यांचे भाऊ आहेत. अर्थात सीताराम भाऊ हाडगळे आणि तात्याराम भाऊ हाडगळे हे दोघे बंधू. सीताराम भाऊ हाडगळे यांच्या पत्नी अनुसया सीताराम हाडगळे, त्यांचा मुलगा दत्तात्रय सीताराम हाडगळे आणि त्यांना तीन मुली आहेत. लंका तुकाराम आटोळे, सविता आबासो आटोळे, ठकूबाई पोपट सांगळे. हा पूर्ण परिवार आहे बाबांचा. त्यांच्या परिवाराला या ठिकाणी मनापासून धन्यवाद. या परिवाराच्या वतीनं आम्हाला ज्यांनी फोन केला, अर्थात परिवारातले सदस्य आहेत आमचे संदीप दादा असतील आणि दत्तात्रय दादा असतील, दोघांनाही मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व गायक, वादक, टाळकरी, वारकरी, माळकरी, विनेकरी बाबा यांनाही मनापासून धन्यवाद. सुंदर अशी माईक सिस्टीम आणि मंडप आपल्या महाराजांचा आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी उभी आहे ते माझे पती परमेश्वर, त्यांनाही मनापासून धन्यवाद. हा सगळा सोहळा जे आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेत आहेत ते रोहित दादा नांदेडवरून इथं आलेत. माई बापा हो, आपल्या सोहळ्याचं शूटिंग करण्यासाठी त्यांनाही मनापासून धन्यवाद. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माई बापा हो, मरण हा शब्द जरी ऐकला तरी आम्हाला दुःख होत असतं, वाईट वाटत असतं. का? कारण आम्हाला मरावंसं वाटत नाही. का वाटतं मरावंसं? इकडं महिला मंडळ लक्ष आहे का? ऐकताय का? हा, येणाऱ्याकडे आता बघायचं नाही, येणारे बरोबर बसतात. तुम्ही जेवढे बसलात ना तेवढ्याने माझ्याकडे बारीक लक्ष द्यायचं. तुम्हाला मरावंसं वाटतं का? मरण हा शब्द जरी ऐकला तरी आम्हाला दुःख होतं माई बापा हो. का? कारण आम्हाला मरावंसं वाटत नाही. शेवटची वेळ आली ना, खाता येत नाही, पिता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, तरी सुद्धा मरावंसं वाटत नाही. पण लक्षात ठेवा, इथं जन्माला आल्यानंतर आम्हाला मरावंच लागतं माई बापा. इथं मरण अटळ आहे, इथं मृत्यू निश्चित आहे, म्हणून या लोकाला मृत्यू लोक असं म्हणतात.
तरी सुद्धा मरण म्हटलं की आम्हाला दुःख होतं. याचं कारण असं आहे की मरण म्हणजे नेमकं काय हेच आम्हाला माहिती नाही माई बापा. मग मरण म्हणजे नेमकं काय असतं तर लक्षात घ्या, आम्ही जर एखाद्या भाड्याच्या घरामध्ये राहिलो, ते घर भाड्यानं केलेलं असतं. त्या भाड्याच्या घरामध्ये कितीही दिवस राहिलो तर एक ना एक दिवस ते भाड्यानं केलेलं घर आम्हाला खाली करावंच लागतं की नाही? तसं हा देह सुद्धा आम्हाला भाड्यानं मिळालेला आहे. म्हणून भाड्यानं मिळालेला देह एक ना एक दिवस आम्हाला खाली करावाच लागतो.
मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना।
घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. लक्षात घ्या, जसं भाड्यानं केलेलं घर आम्हाला एक ना एक दिवस खाली करावं लागतं, तसं हा देह सुद्धा भाड्यानं मिळालेला आहे. एक ना एक दिवस आम्हाला हा खाली करावाच लागतो, मरावंच लागतं माई बापा. ऐका ना, एखादं वस्त्र, एखादी साडी, एखादं कापड जर जुनं झालं तर ते कापड आपण टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो, बरोबर आहे की नाही? तसं आमच्या देहामध्ये जो चैतन्यरूपी आत्मा आहे ना, तो चैतन्यरूपी आत्मा काय करतो, हे देहरूपी वस्त्र जुनं झालं, याला काय लागलं, हे फाटलं तुटलं, याला एखादा रोग झाला तर तो चैतन्यरूपी आत्मा या देहरूपी वस्त्राला टाकून देतो आणि नवीन देहरूपी वस्त्र परिधान करत असतो. त्यालाच तुम्ही आम्ही मरण असं म्हणतो. बसा बाबा बसा, लक्षात येते का? जुनं टाकायचं आणि नवीन परिधान करायचं म्हणजेच मरायचं. मग आम्हाला जुनं आवडतं का नवीन? ऐकताय ना? जुनं आवडतं का नवीन आवडतं?
वस्त्राच्या बाबतीत फाटलेलं वस्त्र आवडतं का नवीन वस्त्र आवडतं सांगा बरं एकदा. नवीन आवडतं ना. हे वस्त्राच्या बाबतीतही माई बापा हो, हा देह किती जुना झाला, याला किती मोठा रोग झाला, याला किती लागलं तरी जुना देह सोडावासा वाटत नाही, मरावंसं वाटत नाही. पण ध्यानात घ्या, इथं आल्यानंतर प्रत्येकाला मरावं लागतं माई बापा हो. मला सांगायचंय काय, जन्म घेणं आणि मरणं आमच्या हातामध्ये नाही. जन्म घेणं आणि मरणं आमच्या हातामध्ये नाही, मात्र इथं आल्यावर वागायचं कसं हे आमच्या हातामध्ये. कारण आज आम्ही जसं वागणार आहोत ना त्याच्यावर आमचं भविष्य अवलंबून आहे माई बापा. म्हणून आम्ही विचार करून पाऊल टाकलं पाहिजे, विचार करून वागलं पाहिजे, पुण्य कमवता आलं पाहिजे माई बापा. कारण आम आम्ही आज जसं वागणार आहोत ना त्याच्यानुसार आम्हाला स्वर्ग, नरक किंवा हा मृत्यूलोक पुन्हा मिळणार आहे. आमच्या संतांनी आम्हाला समजावून सांगितलं, सुकृत दुष्कृत समान समी तै पावी जे कर्मभूमी, त्याची पडे जे विस्मी तै स्वर्गगामी का नरकी. जर इथं आल्यानंतर आमचं पाप पुण्य समान झालं तर पुन्हा इथं जन्माला यायचंय. पाप वाढलं तर नरकाला जायचं, पुण्य वाढलं तर स्वर्गाचे भोग भोगायला मिळतात माई बापा. आणि जर आम्हाला स्वर्गामध्ये जायचं नसेल, नरक यातना भोगायच्या नसतील, इथंही जन्माला यायचं नसेल, डायरेक्ट भगवंताच्या जवळ जाऊन पोहोचायचं असेल तर आमच्याकडं केवळ आणि केवळ शुद्ध पुण्य पाहिजे. स्वर्गा पुण्यात्मके पापी येईजे, पापात्मके पापी नरका जाईजे, मग मातेजीने पाविजे ते केवळ शुद्ध पुण्य. स्वतः भगवंताने आम्हाला समजावून सांगितलं की तुम्हाला स्वर्गामध्ये जायचं नसेल, नरकामध्ये जायचं नसेल, मृत्यूलोकात जन्म नको असेल, डायरेक्ट माझ्याजवळ यायचं असेल ना तर तुमच्याकडे केवळ आणि केवळ शुद्ध पुण्य पाहिजे. मग हे शुद्ध पुण्य नेमकं कसं असतं हो? जे आमच्या संतांनी कमावलं तसं असतं. आम्हाला अनेक संत माहीत आहेत माई बापा. या सगळ्या संतांमध्ये राहू दे, लागलं नसलं तर मध्ये आता लावू नका. संत गोरोबा काकांचं चरित्र सांगितलं जातं. या गोरोबा काकांबरोबर संत राका कुंभारांचंही चरित्र सांगितलं जातं माई बापा. हे राका कुंभार, त्यांची पत्नी बंका कुंभार आणि मुलगी बाका, हे तिघं माईलेकरं पंढरपुरामध्ये राहणारे. दररोज भगवंताचं भजन करत, नामस्मरण करत संसाराचा गाडा ते उडत होते. कुंभार असल्यामुळं माती आणणं, मळणं, चिखल तुडवणं, मडकी बनवणं, आव्यावरती भाजणं, बाजारामध्ये नेऊन विकणं हा त्यांचा